Jalgaon जिल्ह्यातील निवडणुका अतिशय महत्त्वाच्या ट्रेंडवर. जामनेर, भुसावळ, चाळीसगाव आणि मुक्ताईनगर या चारही ठिकाणी मतदान टक्केवारी झाली कमी आणि यामुळे भाजपसाठी धोक्याची घंटा का वाजली? मतदान कमी होण्यामागची खरी कारणे कोणती? चला तर मग पाहूया सविस्तर या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी उज्ज्वला बैसाने तुमचं स्वागत करते News 24 Maharashtra Live मध्ये. Jalgaon जिल्हा परंपरेने उच्च मतदानासाठी ओळखला जातो, पण यावेळी शहरी भागात उदासीनता तर ग्रामीण भागात नाराजी आणि उमेदवारांबद्दल असमाधान यामुळे अनेक ठिकाणी मतदानाचा ग्राफच घसरलेला दिसत आहे. हेच भाजपसाठी विशेषतः चिंतेचे कारण ठरते. जामनेर गिरीश महाजन यांच्या बालेकिल्ल्यात मतदान कमी झाल्याने स्थानिक पातळीवरील अंतर्गत गटबाजी, कार्यकर्ते एकदिलाने सक्रिय दिसले नाहीत. येथील स्थानिक समस्या देखील प्रलंबित, म्हणजेच पाणी पुरवठा, रस्ते आणि विकास कामांचा मंद वेग. महाजन यांच्या दीर्घकाळाच्या वर्चस्वामुळे निर्माण झालेली थकवा भावना, जनतेला बदल हवा अशी हलकीशी कुजबूज, तरुणांचा मतदानात कमी सहभाग, रोजगारांचे प्रश्न दुर्लक्षित झाल्याची भावना, शहरातील स्वच्छता आणि वाहतूक कोंडी दीर्घकाळापासूनचे प्रश्न, भाजपमधील स्थानिक नेतृत्वात तणाव, अल्पसंख्याक मतदारांचा कमी प्रतिसाद, हे सर्व पक्षांसाठी आव्हानच आहे. पण भाजपला अधिक परिणाम. चाळीसगाव मजबूत पक्ष यंत्रणा असूनही मतदानात घट, प्रभाग रचना, रस्ते व पाणी पुरवठ्यांबद्दल असंतोष, कार्यकर्त्यांमध्ये नाराजी दिसत असून तिकीट वाटपाबद्दल असमाधान व्यक्त केली जात आहे. तर त्यात शेतकरी वर्ग नाराज असल्याचे पडसादही बघायला मिळते, कारण कांदा, सोयाबीन दरांमुळे जुन्या नेत्यांना मागे सारल्याचे पडसाद. तर मुक्ताईनगर चित्र काही वेगळे नाहीच. पवार विरुद्ध पाटील समीकरणाचा परिणाम, स्थानिक राजकीय वैमनस्याचा तिठा परिणाम, मतदारांचा कोणीही येवो फरक नाही असा दृष्टिकोन, विकास कामांचा वेग अपेक्षेपेक्षाही कमी, महिला मतदारसंघाचा कमी सहभाग, महागाई व घरगुती प्रश्नांवर नाराजी. भाजपसाठी धोक्याची घंटा का? ही चारही केंद्र भाजपची ताकद मानली जातात. मतदान कमी म्हणजे कोण मतदान बाहेर पडले नाहीत म्हणजेच नाराजी, उदासीनता किंवा अंतर्गत फूट. विरोधकांना मत मिळवण्यापेक्षा भाजपचे मतदाराचे घरीच राहिले हे पक्षासाठी अधिक धोकादायक. जिल्ह्याचा पुढील राजकीय ट्रेंड ठरवणार हा सिग्नल आहे.
मतदान कमी होण्याची ही कारणे केवळ आकडे नाहीत, तर भविष्यातील राजकारणाची दिशा ठरवणारे संकेत देखील आहेत. जळगाव जिल्ह्यातील या बदलत्या वातावरणावर तुमचं मत काय हे कमेंट करून आम्हाला नक्की सांगा. आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.